सोलापूर शहराचे हवामान सध्या बदलत आहे. उन्हाच्या तीव्र झळांनी नागरिक हैराण होत आहेत. सर्वत्र उन्हाच्या काहिलीने नागरिक त्रस्त होत आहेत. दरम्यान याच पार्श्वभूमीवर कडक उन्हाच्या चटक्यांपासून भक्तांचे संरक्षण व्हावे यासाठी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीने श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील विविध फरशांवर थंडाई अर्थात पांढरा रंग मारण्यात येत आहे. आबालवृद्ध भक्तगण मंदिरात आल्यानंतर फरशीच्या गरमीने भक्तगणांच्या पायांना इजा होऊ शकते. पायाला तीव्र चटके सहन करावे लागतात. आबालवृद्धांना याचा गंभीर त्रास होऊ शकतो. त्यामुळे खबरदारीच्या दृष्टिकोनातून सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीने सालाबादप्रमाणे यावेळी देखील हा पांढरा रंग फरशींवर मारण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. दिवसा भक्तांचा ओघ मंदिरात मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत हे रंग मारण्याचे कामकाज सुरू असल्याचे पेंटर मनोज खंडाळे यांनी सांगितले. दरम्यान श्री सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिर प्रवेशद्वारात तसेच समाधीस्थळी मल्लिकार्जुन मंदिरात तसेच विजापूर रोडवरील रेवण सिद्धेश्वर मंदिरात देखील हे कामकाज रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचे दिसत आहे.
हात उचलच्या प्रकार.